नमस्कार. आता शेवटी फायनलमध्ये ऋषिकेश आणि जानकी जिंकलेले आहेत. ऐश्वर्या आणि सारंग हे हरलेले आहेत. आता सारंग आणि ऐश्वर्या हरल्यामुळे खूपच मोठा त्यांना धक्का बसलेला आहे. ऐश्वर्या तर वेड्यासारखंच करते, तिला तर वेड लागल्यासारखं ती वागत असते. आता सारंगला काय करायचं हे कळत नाही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे सगळं तुमच्यामुळे झालं, तुम्ही जरा मागे वळून बघायचं ना, पुढे नुसतं रशी घेऊन पळालात. आता झालं, आता आपल्या हातून घर पण गेलं आणि कंपनीसुद्धा गेली. आता होत्याचं नव्हतं झालं, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. आता मी काय करू मला तेच कळत नाहीये. मला तर वेड लागल्यासारखं होतंय, आता डोकं पूर्ण माझं आता भणभणलं आहे. काय करायचं हे मला कळत नाही. तुम्ही का असं केलं, का मागे वळून बघितलं नाहीत? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग गप्प बसा, हे सगळं ना तुमच्यामुळे झालं आहे. पहिल्यापासून तुम्हाला अजिबात स्वतःवर विश्वास नव्हता, आपण जिंकू की नाही तो. मी तुम्हाला बोलत होती पॉझिटिव्ह राहा, आपण जिंकू, पण नाही, तुम्ही माझं ऐकलंच नाहीत. तेव्हा सारंग म्हणतो, ऐश्वर्या बास झाला आता, आता सगळं खापर माझ्यावर फोडू नका. उगाच मी तुमच्या नादाला लागलो आणि ही स्पर्धा ऑर्गनाईज केली. मी जर केलीच नसती ना तर माझी कंपनी आणि घर दोन्हीही वाचलं असतं. आता काय झालं, दोन्हीही आपल्या हातातून गेलं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आता काय करायचं हेच मला कळत नाहीये. तेव्हा आता सारंग म्हणतो, सांगा तुमच्या डॅडाला, काहीही करा पण माझी कंपनी आणि घर वाचलं पाहिजे. डॅडाकडून पैसे घ्या नाहीतर काहीही करा, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट सारंग, तुम्ही सह्या केल्या होतात, तुम्ही सह्या केल्यात म्हणून आपण पुढे पाऊल उचललं, तुम्ही सह्या करायच्याच नव्हतात. तेव्हा सारंग म्हणतो, वा रे वा, सह्या करायला मला कोणी भाग पाडलं, तुम्ही पाडलं ना, आणि आता माझ्यावर सगळं ढकलताय, माझ्यावर ब्लेम करताय. अहो तुम्ही असं कसं वागू शकता, लाज नाही का वाटत तुम्हाला? आता मी आई नानांना काय सांगू, कोणत्या तोंडाने त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांना सांगू? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तुम्ही नका काळजी करू, आपण आज ना उद्या आपलं घर सोडवू. आणि कंपनीचं काय हो, कंपनीचे टेंडर आता आपण असे एक एक करून मिळवू आणि आपल्या कंपनीचा फायदा करू. नका काळजी करू, ही एक स्पर्धा फक्त आपण हरलो आहोत म्हणून काय झालं. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, तुम्हाला बोलायला काय जातं हो, आता आई नानांना उत्तरं मला द्यावी लागतील. सौमित्र दादा, अवंतिका वहिनी, आजी सर्वच जण आता आपल्याला प्रश्न विचारत बसतील. आता तुम्ही मला काय सांगू नका, मला माझी कंपनी आणि घर वाचलं पाहिजे, तुम्ही कुठूनही पैसा आणा, आता माझ्या डोक्याला खूप टेन्शन आलं आहे. असं म्हणून सारंग तिथून निघून जातो. ऐश्वर्या देखील खाली मान घालून तिथून निघून जाते. आता घरी आल्यावर सुमित्रा ही चांगलीच दोघांची तासटणी करते आणि म्हणते, काय झालं, हरलात ना, मोठे तोऱ्यात सांगत होतात आम्ही ही स्पर्धा जिंकणार म्हणून. आजी देखील ऐश्वर्याला आणि सारंगला खूप काही बोलते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हरलो आम्ही स्पर्धा, प्रत्येकाचं नशीब असतं, आमचं नशीब नव्हतं, त्यांचं नशीब उजळलं ना, कुणाचं तरी नशीब उजळलं ना, आमचं नव्हतं नशीब, असू दे, त्यात काय झालं, एक स्पर्धा फक्त आम्ही हरलो.
तेव्हा आता सुमित्रा म्हणते, अगं या स्पर्धेसाठी तुम्ही हे घर गहाण ठेवलं ना, मग आता हे घर द्यावं लागेल, आता आपण राहायचं कुठे? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही राहा रस्त्यावर, मी जाईन माझ्या डॅडाकडे. आता मात्र ऐश्वर्या असं बोलता सारंगला राग येतो. सारंग ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईला असं बोलायची?
आजी.
आत्ताच्या आत्ता माझ्या आईची माफी मागा. तेव्हा ऐश्वर्या माफी न मागता तिथून निघून जाते. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.